म्हणून ते उबाठाला जागा सोडली. अरे तुम्हीच त्या माणसाला शेवटच्या टप्प्यात मरण यातना दिल्यात आणि तुम्हीच आता मगरमच्छ हसू रडताय. 2001ला शशीभाऊ तुम्ही सगळ्यात पहिले एक गट तयार केला आणि या परिवाराच्या विरुद्ध गेलात. हे सगळी चाळीसगावकर जनता साक्षीदार आहे. तुम्ही चित्रसेन दादाच्या आईंच्या मागे त्यावेळेस राष्ट्रवादीचं तिकीट आणलं. खरंय की खोटं आहे? आणि यांना आता हे सगळं लक्षात येत आहे. भावांनो, यांचा त्या परिवारामध्ये जीव नाहीये, त्यांच्या दुःखाशी काही देणं घेणं नाहीये. त्या परिवाराच्या संवेदना अडचणी आम्हालाही कळत आहेत, परंतु यांची राजकीय दुकानं बंद होतील या भीतीपोटी त्यांचा ते आधार घेऊन त्यांची राजकीय दुकाने चालू करण्यासाठी हे पुढे त्यांना करताय. आणि तुम्हाला ही वेळ आली आहे, येणाऱ्या 2 तारखेला भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना निवडून देत असताना कुठल्याही भावनेला अफवांना बळी पडण्याचं कारण नाहीये. यांना माझं कधीही खुलं आव्हान आहे. किशोर आप्पा, तुम्ही उन्मेष पाटील, अरे या समोरासमोर मंगेश चव्हाण यायला तयार आहे आणि 10,000 लोकांना सांगतो जोडा चपले आणा. जर मंगेश चव्हाण दोषी असेल त्याला जोड्याने बडवा आणि हे भडवे जर दोषी असतील तर यांना जोड्याने बडवा. होऊन जाऊ द्या. अरे मंगेश चव्हाणच्या नादी काय लागता तुम्ही? त्याने आयुष्यात संघर्ष पाहिलाय. बापदादाचं काही नव्हतं. 25च्या वयापासून त्याने ग्रामपंचायतीपासून संघर्ष केला, अनेक प्रस्थापितांशी संघर्ष घेतलाय. तुझ्या राजकीय जीवनात आप्पा म्हटला की तो त्याचा पिशवी उचलाय.